गडचिरोली महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झालेली आहे. डॉक्टर नामदेव किरसान यांना मैदानात उतरवण्यात आलेलं आहे. आज देसाईगंज येथे डॉक्टर किरसान यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. वरिष्ठांनी माझ्यावरती विश्वास ठेवून जी जबाबदारी दिली आहे त्याचं सार्थक करण्याचं मी काम करेन, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेला दिली आहे.
गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर नामदेव किरसान यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. मुख्य म्हणजे हा तिढा मागील काही दिवसांपासून सुरू होता, परंतु आता तो संपलेला आहे. तर यावर डॉक्टर नामदेव किरसान यांची काय प्रतिक्रिया आहे ते आज आपण इथं जाणून घेऊया. तर काय सांगाल डॉक्टर साहेब?
ही उमेदवारी मला या ठिकाणी लोकसभेची जी पक्षाने दिली आणि माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठी मल्लिकार्जुनजी खरगे, राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी आणि आमचे प्रभारी चेनीथल्लाजी, तसेच प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते विजयभाई वडेट्टीवार, आमचे गेडाम साहेब, आमचे कोवासे साहेब आणि सगळे नेते मंडळी ह्या जिल्ह्यातील सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि जो विश्वास माझ्यावर पक्षाने टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थक करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळून येणार आहे की येणारा उमेदवार जो आहे गडचिरोली चिमूर क्षेत्राचा, तो कोण गडचिरोली जिल्ह्याची दिशा ठरवू शकेल.